आता कोण करतंय? शिवम. हा, मोठ्याने बोलशील.
10 आणि 1 11, 10 आणि 2 12, 10 आणि 3 13,
शिवम चव्हाण.
10 आणि 3 13, 10 आणि 4 14,
पहा किती छान लिहितोय तो. असं अक्षर आलं पाहिजे.
5 15.
किती शांतपणे बोलतोय.
10 आणि 6 16,
10 आणि 7 10. हा, बरोबर.
10 आणि 7 17,
लिहिना राजवीर, लिहिना.
10 आणि 8 18,
व्हेरी गुड. हा, आता झाला. हा, 10 आणि 9 19. हा, 1 2 दशक.
20.
चला आता शुभमसाठी, शिवमसाठी शाबासकी द्या. काय राजवीर? हा, बोलू नका, मोठ्याने बोल. अक्षर बी मोठं काढ.
10 आणि 1 11,
संख्या मोठ्याली. फळा मोठा आहे की नाही? हा.
10 आणि 2 12,
तोपर्यंत वहीवर लिही ना.
10 आणि 3 13, 10 आणि 4 14,
जान्हवी, लिहित राह तोपर्यंत, लिहित राह.
10 आणि 5 15,
पायल, लिही.
10 आणि 6 16,
उरक.
10 आणि 7 17,
पुढे.
10 आणि 8 18, 10 आणि 9 19. 2.
चला, त्याच्यासाठी शाबासकी. शाबास, शाबास, शाबास. कन्हैया, मोठ्याने बोलशील बेटा. अरे, एक एक 10 कुठं लिहिले तू? एक कुठं लिहिला? हा, जवळ जवळ काढ. 10 आणि 3. बोलायचं पण आणि लिहायचं पण. बोल. थांब रे, तो बोलतोय ना. हा, मोठ्याने बोल बेटा, तुझा आवाज नाही ऐकू येत. कन्हैया.
10 आणि 5.
पाच कसा? हा, शाबास. हा, बोल.
10 आणि 6 16.
शाबास. पुढे.
10 आणि 7
शाबास.
10 आणि 8 18.
Very good. बोलू नको ना तू, त्याचा आवाज येत नाही येत आधी. तुला पान भरून लिहायला सांगितलं ना?
10 आणि 2 19.
शाबास. हा एक म्हणजे काय आहे? हा, हे लक्षात ठेवायचं. आणि आता हे दोन 20 20 20 शून्य काढ ना बेटा, एकच काय लिहिला तू? पुसते. हा, तिथं शून्य पाहिजे. दोन दशक. थांब. या चला, कन्हैयासाठी शाबासकी. 1, 2, 3, स्टार्ट. विषय नंबर 2. हा, मोठा अक्षर काढ, मोठ्याने बोल.
10 आणि 1 11.
हा, पटापट पटापट.
10 आणि 2 12.
Very good. पा किती छान लिहितोय तो, अक्षर पा त्याचं.
3 13.
छान, मग छान लिहितोय ना पानं.
दोन कसा
काढू दे, पण छान लिहितोय, मोठं अक्षर सगळ्यांना दिसतंय ना. ठोकू नको बेटा. 10 आणि 5. हा.
10 आणि 6 16. 10 आणि 7
मोठ्याने बोल. हा.
10 आणि 8 18.
10 आणि 9 19.
2. हा, चला आता याच्यासाठी शाबासकी. 1 2 3 स्टार्ट.
हा, कर. मोठ्याने बोल बघ.
शाबास शाबास शाबास. चलो. चला आता कोण आहे? भावेश करतोय.
मोठ्याने बोल.
ली. मोठ्याने बोलशील हा? तूच बोल आणि तूच ली. शाबास.
मोठ्याने बोलायचं.
Very good. किती छान लिहितो तो. अक्षर बी किती छान आहे त्याचं. मन लावून करतो तो जे करतो ते. 10 आणि 4, 10 आणि 5 नाही, 10 आणि 4, 10 आणि 4, 10 आणि 4 काढ, 10 आणि 4, 4 4 काढ. हा हा, एक म्हणजे काय लिहितो आपण? इकडे इकडे इकडे, इथं उभी राह नंदिनी, इथं उभी राह. एक म्हणजे काय? एक. हा, एक म्हणजे 10. चला, आणि नंदिनीसाठी शाबासकी कोण देणार आहे?
किती होता?
मी का? हा, थांब ना.
10 आणि 4. Very good.
हा, आता काय लिहिशील? 10 आणि
10 आणि 5 15.
आता काय लिहिशील? 10 आणि 10 आणि 6 काय म्हणतात त्याला सांग. 10 आणि 6 बरोबर. लिहि लिहि. घाबरायचं नाही. घाबरलं की मग काय होतं, येत नाही आपल्याला. हिंमत करायची. 10 आणि 6 16. आता 10 आणि, हा, 10 आणि 7 किती होता मग? Very good. हा, आता 10 आणि किती होता? Very good. घाबरायचं नाही, मी आहे ना. मी कशासाठी आहे? सांगायला. हा, चुकलं की सांगाय. बरोबर. किती? 10 आणि 9. शाबास. हा, पा किती छान लिहिलं त्याने. पा बरं त्याचं अक्षर पा बरं. बोलला बी किती छान तो. 2 दशक. आता हा भावेशसाठी शाबासकी. 1 2 3 स्टार्ट. शाबास.